आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी पौर्णिमाने घरचा विरोध पत्करून आंतरराष्ट्रीय बॉडीबिल्डिंग स्पर्धेत केली दमदार कामगिरी जिद्द चिकाटी आणि कठोर परिश्रम घेण्याची तयारी असल्यास आपले ध्येय साध्य करण्यासाठी कितीही अडथळे आले तरी त्याचा सामना करत निश्चित आपण यशाचे शिखर गाठू शकतो याचाच प्रत्यय बुलढाण्यात आला आपल्या हलाकीच्या परिस्थितीवर मात करत मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या अतिशय साधारण कुटुंबातील पौर्णिमा सोनोने हिने आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत आशिया खंडात नावलौकिक मिळवलं आहे बुलढाण्याच्या पौर्णिमा सोनोने हिने नुकत्याच मुंबई येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय महिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेत चौथा क्रमांक पटकावून राज्याच्या शिरपेचात माळाचा तुरा रोवलाय आय एच एफ एफ शेरू क्लासिक कडून वर्षातून दोन वेळा या स्पर्धेचे आयोजन केले जाते ज्यामध्ये देश विदेशातील स्पर्धक सहभागी होतात स्पर्धेतून जगातील टॉप पाच बिल्डरची निवड केली जाते ओपन वुमेन्स फिजिक्स कॅटेगरीमधून पौर्णिमा सोनोने हिने चौथा क्रमांक पटकावला आहे तर, तर बॉडी बिल्डिंग हा पुरुषांचा खेळ समजला जातो आणि त्यातही बुलढाणासारख्या शहरामध्ये पाहिजे त्या सुविधा नसल्याने मुली या खेळाकडे वळताना दिसत आहेत पौर्णिमाचे वडील शेतकी शाळेमध्ये मजूर म्हणून काम करतात तर आई दुसऱ्याकडे मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात पौर्णिमाने पदवीपर्यंत आपले शिक्षण पूर्ण करून आरोग्यासाठी नियमित व्यायाम करताना तिला या बॉडी बिल्डिंग स्पर्धेची आवड निर्माण झाली आणि याच क्षेत्रात आपलं करिअर करण्याचं ठरवलं मात्र घरच्यांनी तिला कमालीचा विरोध केला हा विरोध पत्करून पौर्णिमाने जिम ट्रेनर म्हणून काम केलं आणि त्याच पैशातून आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली एकेकाळी एक विरोध करणाऱ्या आई वडिलांनाही आता पौर्णिमाचा अभिमान वाटतोय नमस्कार माझं नाव पौर्णिमा प्रकाश सोनुने मी आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर मी हे कॉम्पिटिशनची तयारी मागल्या चार पाच वर्षापासून तयारी करते आधी मला इंटरेस्ट नव्हता आधी मी फुटबॉल वगैरे खेळायची त्याच्यानंतर लॉकडाऊन वगैरे आलं त्याच्यानंतर मी इंटरेस्ट यायला लागला की मुलं करतात जीम वगैरे तर मी का नाही केली पाहिजे तसंच माझे माझे वडील प्रकाश प्रसाद सोनूने माझी आई वनिता सोनूने माझे आईवडील हे मजुरी करतात त्यांचा मला थोडासाही सपोर्ट नव्हता पण माझे जे मानसपिता आहे ओमप्रकाश शर्मा त्यांनी मला भरपूर सपोर्ट दिला माझा सगळं डायटचा खर्च माझा त्यांनी पुरवला नंतर जेव्हा मी कॉम्पिटिशनला माझा नंबर आला तेव्हा माझ्या घरच्यांनाही खूप आनंद झाला आता माझे घरचेही खूप सपोर्ट करतात आणि मला माझी खुशी आहे की मी ह्या स्टे म्हणजे ॲमेच्युअर ऑलिम्पिया हे असं स्टेज आहे की खूप मोठं आहे त्यामध्ये इंटरनॅशनल बॉडी बिल्डअप येतात मी त्यांच्या सोबत उभी राहिली हे माझ्यासाठी खूप महान गोष्ट आहे आणि मी बाकी महिलांना हे सांगते की तुम तुम तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करा यासाठी मागे नका हटू घरच्यांची परवानगी मिळेल नंतर घरचे खुश राहते माझ्या घरच्यांनी पहिले विरोध असा केला की मला जिम बंद करून टाक लग्न कर असा विरोध केला की म्हणजे घरच्यांना म्हणजे विरोधच आधी मला सपोर्टही नव्हता घरच्यांचा की कर म्हणून मी माझ्या घरच्यांपासून लपून सगळं करायचे माझ्या घरच्यांना माहिती नव्हतं